पोलीस अधिकारी यांच्या 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जागे आहेत काय? एका पोलीस अधिकाऱ्याच्या 3 वर्षाच्या लेकीवर जर बलात्कार होणार असलात तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचं थू करतोय आम्ही. अरे, या नीच विचाराच्या लोकांना तुम्ही पोसता कसे? ही हरामखोर अवलाद जर 3 वर्षाच्या लेकी बाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणुन तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही. त्या लेकरानं सहन केलं, कसं केलं असेल? त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला, त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं? SP साहेब इथं असले तर माझे हात जोडून विनंती आहे, मी आणखीन या मॅटरमध्ये हात घातला नाही. मी जर धाराशिवमध्ये घुसलो तर बलात्कार करणाऱ्याला सोडणार नाही, त्याच्या आई बापाला अटक करा.